नमस्ते, मी शिल्पा आकार रांगोळी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आहे. आज आम्ही घेऊन आलोय तुमच्यासाठी अतिशय सोप्या सुंदर रांगोळ्या. ह्या रांगोळ्या तुम्ही रोज सकाळी तुमच्या दारासमोर पूजेसमोर 5 मिनिटात काढून ठेवू शकता. हो हो, 5 मिनिटात. सकाळी घाई गडबड असते, मुलांना शाळेला तयार करायचं असतं, घरकाम करायचं असतं आणि ह्या सर्वांमध्ये आपल्याला आपलं घरही सजवायचं असतं. चला तर मग आपण देवघर, दार, तुळशी आणि घरासमोर काढण्यासाठी परफेक्ट अशा रांगोळ्या अगदी 5 मिनिटात बनवून रेडी करू शकतो. अशा काहीशा डिझाईन्स घेऊन आलो आहोत. पहा, इथे या डिझाईन्सवर आपण OHP sheet घेतली आहे 175 मायक्रॉनची. ती त्यावर ठेवून ट्रेस करून घ्यायचं कॅमलिन पेंट मार्करने. ट्रेस करून झाल्यानंतर डिझाईन बघा किती सुंदर दिसते. अगदी थिक लेअर लावायचा फेविकॉलचा 70 आणि 30चा रेशिओ घेतलेला आहे आणि एक लेअरमध्ये आपली रांगोळी तयार. ही आहे दुसरी डिझाईन. अगदी काहीशी सुंदर आणि अगदी कमीत कमी रंगसंगतीमध्ये आपल्या या डिझाईन्स रेडी होतील. आता तुम्ही म्हणाल की अरे ही एकच पॅच का? ह्या एक पॅचला सेंटरला ठेवून तुम्ही तुमची बॉर्डर रांगोळी कंप्लीट करू शकता. मैत्रिणींनो, 5 मिनिटात रेडी करणारी ही रांगोळी तुम्हाला आधी बनवून ठेवायची आहे आणि अगदी रोजच्या रोज बेसिसवर वारंवार वापरता यायची आहे. हो, कारण ही रांगोळी बनवून पण 15-20 मिनिटामध्ये होते बरं का. आता इथे पहा, काही काही गोष्टी ना राहून जातात. कॅमलिन पेंट मार्करने जेव्हा आपण एखादी डिझाईन ट्रेस करतो ना, तेव्हा थोडंसं वेळ द्यायचा हा इंक सुकायला. लगेच आपलं काम सुरू नका करू, कारण माझ्या बऱ्याच मैत्रिणी आहेत ज्यांनी असे कंप्लेंट टाकले आहेत किंवा असे काही विचारणा केली, क्वेरी विचारली आहे की इंक पेंट मार्कर वापरल्यानंतर थोडा वेळ त्याला सुकायला द्यायचं का? हो, थोडा वेळ त्याला सुकायला द्यायचं. अरे इंक आहे ना, थोडा वेळ घेणार सुकायला. पहा, हा पॅचसुद्धा ड्रॉ करून झाल्यानंतर किती सुंदर दिसतोय. येणारा मार्गशीर्ष महिना, या येणाऱ्या मार्गशीर्ष महिन्याच्या रोज दारासमोर काढता येणारी अगदी 5 मिनिटात बनवून रेडी असणारी अशी रांगोळी आता माझ्याकडे रेडी आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही टोटल 4 डिझाईन्स दिलेले आहेत. तुम्हाला जर या PDF designs हवे असतील तर आम्हाला नक्कीच कॉन्टॅक्ट करा. आणि हो मैत्रिणींनो, एक सांगायला तर मी राहूनच गेलं, आपल्याला कॅमलिन पेंट मार्कर हवा होता ना, आमच्या व्हिडिओच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला याची लिंक मिळून जाईल आणि तुम्ही तिथून तो पेन ऑर्डर करू शकता. हो हो, ऑर्डर करू शकता. जर तुम्ही तिथून ऑर्डर केला तर तुम्हाला नक्कीच मोठ्यातलं मोठं डिस्काउंट मिळून जाईल.
आणि हो, आता प्रश्न हे नसणार की पेंट मार्करची लिंक द्या, पेंट मार्कर कुठून मिळेल. हा पेंट मार्कर आता सगळ्यांना अवेल होऊ शकतो. यापूर्वी फक्त आणि फक्त एकच रिझनमुळे आपण आत्तापर्यंत ते शेअर करू शकत नव्हतो की ऑथेंटिक साईट नव्हती, ऑथेंटिकेशन नव्हतं. आता आपल्याला दोन्हीही मिळालेलं आहे मैत्रिणींनो. सो वाट कशाला बघता, आजच तुमचा पेंट मार्कर ऑर्डर करा आणि सुरू करा अशा छोट्या छोट्या आणि मस्त मस्त अशा डिझाईन्स. मैत्रिणींनो, कॅमलिन पेंट मार्करचा रांगोळीसाठी वापर करण्याचा सर्वात प्रथम प्रयोग हा आम्ही आमच्या चॅनलवरूनच केला होता. त्यापर्यंत कॅमलिन पेंट मार्करचा असा जादासा म्हणजे जास्त असा वापर मला वाटत नाही कोणी रांगोळीसाठी करत असावा. पण यामध्ये सुद्धा ना एक ट्विस्ट आहे. अगदी मिनिमल टू मिनिमल कलर तुम्ही भरून अगदी छोट्यातली छोटी रांगोळी अशी अगदी महिन्याला 30 किंवा 15 किंवा 20 आपण बनवून ठेवू शकतो. पहा ना किती सोपं आहे. अगदी ह्या रांगोळ्या 5 मिनिटात बनवून रेडी होतात, 2-3 मिनिटात ट्रेस करून होतात, 2-3 मिनिटात तुम्ही त्यावर रंगसंगती अगदी 2 आणि 3 रंग टाकून मिनिमल टू मिनिमल रंगसंगती करून तुमची डिझाईन कंप्लीट करू शकता. आणि काय ना, याची अजून एक काय कमाल आहे माहिती आहे का, स्टोअर करण्यासाठी याला जास्त जागा लागणार नाही. तुम्ही अगदी आरामशीर ह्या रांगोळ्या अगदी एका बॅगमध्ये, न्यूजपेपरच्या रॅपमध्ये कव्हरअप करून ठेवू शकता. पहिली रांगोळी ते खूपच सिंपल होती आणि दुसरीसुद्धा बघा 2 कलर कॉम्बिनेशनमध्ये किती सुंदर दिसत होती. ही आहे तिसरी डिझाईन आणि या तिसऱ्या डिझाईनमध्ये बघा मार्गशीर्ष स्पेशल ह्या डिझाईन्स, अशा डिझाईन्स मी निवडल्या आहेत ज्यामध्ये कमळ किंवा फुलांचे रंगसंगती आहे. काय खूप पवित्र असा महिना मानला जाणारा आहे आणि त्या महिन्यामध्ये आपण आपल्या घराची सजावट करायला कसं काय मागे पडू. दिवाळीनंतरचा हा तर सर्वात एक उत्सवासारखा बनवला जातो प्रत्येक घराघरात, हो की नाही. आणि म्हणूनच मार्गशीर्षमध्ये इकडे तिकडे सगळीकडे पहा फुलांची फळांची किती रेलचेल असते मार्केटमध्ये आणि त्याचबरोबर रेलचेल असते पूजा सामग्रीची, रांगोळी आणि सजावटीची. त्यामुळे अशा काही रांगोळ्यांनी तुम्ही तुमचं घर सजवून ठेवू शकता, हो की नाही. आणि हो, अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, कारण शेवटी मी प्रत्येक रांगोळीला शेप आणि कट करून दाखवलेला आहे. आता इथे पहा, ग्लू लावताना फक्त एक काळजी घ्यायची. बऱ्याच आपल्या मैत्रिणीची ही कंप्लेंट आहे की रांगोळी निघून येते. रांगोळी निघून काय येते? जेव्हा तुम्ही ग्लू लावल्यानंतर खूप वेळाने रांगोळी टाकत असाल किंवा खूप वेळ घेत असाल रांगोळी टाकताना, किंवा प्रेशर देताना तुम्ही तो व्यवस्थित प्रेशर दिला नसेल तरीसुद्धा तुमची रांगोळी जी आहे ती काही काळानंतर उखडून येऊ शकते. आता इथे पहा, पेंट मार्कर मारून झाल्यानंतर तुम्हाला असं वाटत असेल की बॉर्डरवर माझी थोडीफार रांगोळी इकडे तिकडे विस्कटली आहे किंवा पसरली आहे, तर असं तुम्ही ड्राय ब्रशने त्या सगळ्या पसरलेल्या रंगांना असं झटकून काढू शकता. अहो सोपं आहे, कॅमलिन पेंट मार्करने रांगोळी बनवणं आता झालं आहे अगदी सोपं. तुम्ही 5 मिनटं ती बनवून ठेवू शकता आणि ठेवताना 5 मिनटं ती सजवून पण ठेवू शकता. हो की नाही, मजा आहे ना? आता इथे पहा, मोस्टली मार्गशीर्षसाठी मी लोटस असे रांगोळीचे डिझाईन्स सिलेक्ट केलेले आहेत आणि त्या डिझाईन्समध्ये सुद्धा इतके व्हेरिएशन्स मला मिळाले, इतके व्हेरिएशन्स मिळाले की मला असं वाटलं की अजून काही डिझाईन्स आपल्याला आणता येतील तर नक्कीच आपण येणाऱ्या व्हिडिओजमध्ये ते आणू. आणि नक्कीच अशा छोट्या छोट्या डिझाईन्स आपल्या मैत्रिणींना जर आवडल्या असतील तर आपण अजून काही डिझाईन्स या थ्रू आणण्याचा प्रयत्न करू. कॅमलिन पेंट मार्करने ट्रेस करून घेतल्यानंतर तुम्हाला ग्लू लावायचं आहे. ग्लू लावल्यानंतर लगेच रांगोळी टाकायची आहे, कागदाने प्रेस करायचं, थोडं प्रेशर द्यायचं आणि रांगोळी झटकून काढायची. झटकून काढल्यानंतर तुम्हाला बघायचं आहे की OHP sheet जास्त ट्रान्सपरंट तर दिसत नाही आहे ना. जर ती जास्त ट्रान्सपरंट दिसत असेल तर तुम्ही त्यावर दुसरा लेअरसुद्धा मारा. पण मी इथे 70-30% पाण्याचं रेशो आणि फेविकॉलचं रेशो घेतलेलं आहे, म्हणजे फेविकॉल MR 70% आणि पाणी 30%, म्हणजे अशा रेशोचं जे मिश्रण असेल ते खूप घट्ट असतं आणि ते मिश्रण लावल्यानंतर तुमची रांगोळी खूप थिक जाईल. ही पहा सर्वात पहिली रांगोळी. बाजूला एखादा कडा किंवा एखादा कर्व काढला, रांगोळी रेडी. अशा बऱ्याच रांगोळ्या तुम्ही बनवून ठेवू शकता, हो की नाही? ही आहे तिसरी डिझाईन, खूपच छान आणि मला खूप आवडणारी. त्याच्या बाजूला मी असे 2-3 डिझाईनसुद्धा काढून दाखवले आहेत. त्याच्यानंतर तुमचे पण वेगळे व्हेरिएशन्स आणि क्रिएटिव्हिटीने तुम्ही तुमची ही रांगोळी मांडून ठेवू शकता. 3 डॉट टाकणार आहे आणि साईडला असं काहीसं फूल मी ड्रॉ करते. पहा किती सुंदर असं फूल हे दिसत आहे, हो की नाही? छानशी अशी रांगोळी. आणि ह्या सगळ्या रांगोळ्या ना मैत्रिणींनो खूप कमी कमी वेळामध्ये तुमच्या बनून रेडी होणार आहेत. तर तुम्हाला या चारही डिझाईन्स कशा वाटल्या आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, कारण अशाच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येण्यासाठी तुम्ही आम्हाला प्रेरणा देऊ शकता. भेटूया अशाच नवीन नवीन आणि भन्नाट आयडियासह येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मैत्रिणींनो मस्त राहा आणि मस्त मस्त रांगोळी बनवत राहा आणि ह्या येणाऱ्या मार्गशीर्षमध्ये ह्या नवीन नवीन डिझाईन्सने आपलं घर नक्कीच सजवा. धन्यवाद.